हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. कामराज भाऊसाहेब उद्या वाजवणार तुतारी, हजारोंच्या संख्येने करणार खासदार शरद पवारांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. शिंदखेडा तालुक्यातील विखरण गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य तथा माजी मंत्री आमदार जयकुमार रावल यांचे अत्यंत विश्वासू समजले जाणारे कामराज निकम यांनी बंडखोरी केल्याने मागील दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार असल्याची चर्चा जोरदार तालुक्यात सुरू होती. अखेर प्रवेशाला तारीख मिळाल्याने उद्या पिंपरी चिंचवड येथे खासदार शरद पवार यांच्या उपस्थितीत कामराज भाऊसाहेब यांचा पक्षप्रवेश होणार आहे, अशी माहिती कामराज निकम यांनी परिषदमध्ये प्रसार माध्यमांना दिली आहे. कामराज भाऊसाहेब यांचा समावेश शिंदखेडा तालुक्यातील 100 ते 150 गावाचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, सेवा सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक तसेच कामराज भाऊसाहेबांचे खंदे समर्थक मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात सामील होणार आहेत. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
वर्ष माझ्या राजकीय जीवनात एकच पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष. या पक्षाबरोबर निष्ठावंत राहून मी 32 वर्ष त्या पक्षाची सेवा केली, जनतेची सेवा केली. परंतु स्थानिक नेतृत्व यांनी 20 वर्षात शिंदखेडा तालुक्यात किंवा शिंदखेडा मतदारसंघात स्वतःचा विकास करून जनतेचा विकास थांबवला, या मतदारसंघाचा विकास थांबवला आणि त्या जाचाला कंटाळून मी उद्या 4 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वात पुणे पिंपरी चिंचवड येथे त्यांच्या पक्षात प्रवेश करतोय.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर.
तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.